आहे इंद्रायणी, ही इंद्रायणी आहे तो मावळचा आहे आणि बघा अख्खा दाणा. आणि इंद्रायणी आता रेट आहे हे तुम्हाला होलसेलचा भाव सध्या साठ रुपये आहे. हा दिल्ली राईस आहे तो शंभर रुपये आहे.
हम्म
आणि जो बासमती आहे ओरिजिनल बासमती आहे, रेग्युलर मटकी येते मूग आहे हे बी एकशे चाळीस रुपये.
हम्म
मूग हे एकशे साठ रुपये किलो आहे. गावरान लाल डबल बी ही दोनशे ऐंशी रुपये किलो आहे. गावरान मटकी डाळ आहे. ते खपले गहू कसं आहे तिन्हीच वापर झालेला आहे. ह्याचे आपला लापसी बनवतो म्हणजे कोरडे बी छान होते. कोरडे म्हणजे डायबिटीससाठी गहू दुसरे खाल्ले जात नाही तर खपली गहूचा वापर करायला सांगतात. हे साबुदाणा चकली आहे. आणि योजकच्या कसं आहे याची क्वालिटी एवढी छान आहे.
हम्म हेलो एवरीवन, स्वागत है आप सभी का फिर से एक और नए वीडियो में. गाइज मैं आज आई हूँ Gokuldas Jethalal Shah शॉप पे. अभी आने वाला है गर्मी का सीज़न, तो हर लेडीज़ का प्रॉब्लम रहेगा कि अच्छी क्वालिटी के मिर्च मसाले, पल्सेस कहाँ से खरीदे. तो मैं आपके लिए एक ऐसी शॉप लेके आई हूँ जहाँ पे आपको ऑल इन वन शॉप है, जहाँ पे मिर्च मसाले है, गेहूँ, चावल, पल्स सब कुछ मिलने वाला है. तो हमारे साथ है यहाँ के ओनर. तो सर आपका हमारे यूट्यूब चैनल पर हार्दिक स्वागत है.
आपलं जे दुकान आहे ते पहिलं आपलं टिळक पुतळ्याच्या शेजारी होतं, पण मेट्रो काममुळं ते तुळशीबागेच्या आपलं ते <clears throat> फुल मार्केट आहे त्याच्या आतमध्ये आलेलं आहे. <clears throat> आणि आपण येताना असं बी येऊ शकता की सिटी पोस्टवरनं आलं तर काका हलवाईच्या पुढे आले तर ते अर्चना हॉटेल आणि ते मध्ये आलात तर सात नंबर आठ नंबर आपलं सध्या दुकानाचं शॉप आहे.
हम्म
आणि तुम्हाला Gokuldas jethalal shah असं तुम्ही गुगलवर बी टाकलं तरी मिळ मिळतो, नाहीतर तुम्ही इकडनं आलं तर आपल्या मोबाईल फोनवरनं बी आपण तुम्ही विचारू शकता, आपण परफेक्ट ॲड्रेसवरती आपण पोचू शकता. पण सध्या आपल्या इकडे बघा हे इंद्रायणी, ही इंद्रायणी आहे तो मावळचा आहे आणि बघा अख्खा दाणा आणि सुगंध दोन्ही. आता इंद्रायणीमध्ये कसं आलं मार्केटमध्ये पाच सहा प्रकार आलेले आहेत.
हम्म
काही वेळेला कसं असतं ते सुगंध राहत नाही, पण ह्याचे कसं आहे तुम्हाला सुगंध आणि एकसारखा दाणा आणि तुम्हाला कधी सुगंध राहिली नाही असं प्रकार घडणार नाही, कारण हे प्युअर डायरेक्ट जे कंपनी म्हणजे शेतकरीकडून कंपनीकडून आलेला माल असतो. जे वस्तू तुम्हाला त्याच्या वरण भात बनवा किंवा ठेवलं आणि वर्षभर बी आपण तांदूळ ठेवू शकता. फक्त ते जे ठेवताना आपण फक्त एवढी काळजी घ्यायची की एरंडेल तेल लावून ठेवलं नाही तर धान्याची पडत आता सध्या धान्याच्या गोळ्या आल्यात तसं नाही तर मग कडुलिंबाच्या पाला आणि खडे मीठ टाकून तांदळात ठेवलं ना तेवढं मस्त राहतं की आपल्याला बघायची गरजच राहत नाही.
हम्म हम्म रेट क्या है?
हा आणि इंद्रायणी आता रेट आहे हे तुम्हाला होलसेलचा भाव सध्या साठ रुपये आहे, जे अठराशे रुपयाला तीस किलोची बॅगप्रमाणे भेटतो तुम्हाला.
हम्म
त्यानंतर दिल्ली राईस आहे. हा दिल्ली राईस आहे तो बी एकदम लॉंग ग्रेन आहे.
हम्म
दिल्ली राईसला कसं असतं पुलाव वगैरे तुम्ही कशालाही म्हणजे मसाला भात किंवा आपण आपण नारळी भात जेव्हा बनवतो, नारळी पौर्णिमा येते तेव्हा वापरू शकता.
हम्म
हे लांब मोकळा होतो. ह्याला कसं असतं, फक्त सुगंध थोडी कमी असते कारण हा प्रकार वेगळा आहे.
हम्म. हम्म.
आणि प्युअर जेव्हा बासमती येतो, हा दिल्ली राईस आहे तो शंभर रुपये आहे.
हम्म.
आणि जो बासमती आहे ओरिजिनल बासमती आहे, ओरिजिनल बासमती लांब दाणा.
हम्म.
आणि जेव्हा आपण हे भिजून बी जेव्हा करतो ना, त्याच्या जवळजवळ दीडपट लांब होतो आणि मोकळा राहतो, कारण जुना आहे.
हम्म.
आणि ह्याला सुगंध चांगली असते आणि वस्तू अप्रतिम, म्हणजे आपण वर्षभर ठेवू शकता कधी.
हम्म. हम्म.
ह्याच्यात तुम्ही पुलाव बी बनवू शकता, मसाला भात बनवू शकता, तुम्हाला वेगळ्या प्रकारे बी तुम्ही जे बी आपले पदार्थ बनवत असता तर त्याला आपण वापर करू शकता.
हम्म.
आणि हे बासमती एकशे साठ आहे.
अच्छा.
त्यानंतर आपल्याकडे कडधान्य बी बघितले तर सगळे प्रकार आहेत आणि सगळे गावरान आहेत.
हम्म.
बघा प्रत्येकी कडधान्य आहेत. बघा लाल डबल बी आहे, गावरान पिवळा मूग आहे.
हम्म.
रो मटकीमध्ये दोन प्रकार येतो. आता ही जी आपण बघितली ना, ही रेग्युलर मटकी येते, ती थोडी जाडसर असते, पण ही बी चांगली असते चवीला.
हम्म.
पण ह्याच्यावर जे सगळ्यात बेस्ट येते ती बघा, ही रोहा मटकी आहे. रोहा म्हणजे कोकणची जी मटकी आहे ते बारीक, आणि याचे जेव्हा जे चविष्टपणा असतो की एकदा जेव्हा ही मटकी ज्याने बी खाल्ली त्याला दुसरी कुठली मटकी आवडणार नाही.
हम्म.
आणि जेव्हा आपण मिसळ बनवतो ना, तर ह्याचे जेव्हा आपण मटकी भिजवून याची जर मिसळ केली ना, आहा, असा आस्वाद येईल की आपण काय राहते. आणि बाकी उसळला तर तुम्हाला याला तोडच नाही आहे की एवढं मस्त राहते.
हम्म.
आणि ही जी असते गावरान बारीक जे कोकणची शेतकरीकडनं आलेली मटकी असते, म्हणजे केव्हा जे आपल्याला आवडली तर मटकी हीच घ्यावी, मस्त वस्तू असते.
रेट रेट क्या?
आणि हे मटकी सध्या आता दोनशे ऐंशी रुपये भाव आहे, पण याच्या एप्रिलनंतर परत अजून रेट कमी होते, कारण आता आवकी सुरू होतात तेच म्हणजे रेट कमी असतात.
हम्म. हम्म.
आता याचे सध्या भाव दोनशे ऐंशी चालू आहे.
हम्म.
<clears throat> तर बघा मूग बी सुद्धा बघा बारीक ग्रीन हिरवा मूग आहे, हे बी एकशे चाळीस रुपये मूग.
हम्म.
तसे तुम्ही बघू शकता सगळे गावरान मसूर आहे, हुलगा आहे, कडधान्यामध्ये बी उडीद, चवळी, काबली चणा, तूर.
हम्म.
हा आता काही तूर आहे, हे तूर फार कमी दुकानात भेटते, कारण कसं आहे की सगळीकडे याचा वापर किंवा खप नाही राहिला, म्हणजे बरेच कमी लोक ठेवतात. पण हे माझ्याकडे बारा महिने असते आणि आपल्याकडे गिऱ्हाईक सगळे पहिल्यापासून आहेत, मग आपण कायम ठेवतो.
हम्म.
आणि गावरान असते, तुम्ही याला दोन्हीला वापरू शकता. उसळ करता येते, जे नुसतं सुकी भाजी कांदा असं टाकून जरी नुसतं एक फोडणी करून दिलं तरी एवढी छान होते. तर हे आपण कधी आपण येऊ शकता.
हम्म.
हिरवा वाटाणा आहे, परत हे बघा हे गावरान हरभरा, हरभरामध्ये बी दोन प्रकार येतो, पण हे गावरान हरभरा. आणि नवीन बघा एक दाणे असा भिजवून आपण बस उसळीला आपण वापरू शकता.
हम्म.
त्यानंतर हे पावटा आहे, ज्याला आपण गोडेवाल बी म्हणतो, पावटा. हे बघा, हे बी हे एकदम छान आहे.
हं.
हे एकशे साठ रुपये किलो आहे. पावटा दोन एक येतो, एक हायब्रिड टाईप येतो, पण ते भिजलं जात नाही. हे आपला गावरान पावटा आहे, जे आपण त्याला सुरती पावटा बी म्हणू शकता. ते सुरतवरनं खास येतो आपल्या इकडे महाराष्ट्रात आणि आपल्या इकडे बी असतो.
हं.
आणि ह्याच्यात कसं असतं, हे तुम्ही भिजवलं ना त्याच्या कडकपणा राहत नाही आणि तो आपलं ते आपण म्हणतो ना की कडक राहतो, तसं नाही राहत आणि याची चव बी फार चांगली राहते.
हं. हं.
<coughs> त्यानंतर बघा, ही <coughs> लाल डबल बी आहे, गावरान लाल डबल बी, ही दोनशे ऐंशी रुपये किलो आहे.
हं.
<coughs> त्यानंतर बघा, ही पांढरी डबल बी, ही बी दोनशे रुपये किलो आहे.
हं.
आता बघा, हे हिरवा हरभरा, हिरवा हरभरा बी बऱ्याच कमी दुकानात भेटतो, कारण खप नसतो <coughs> आणि गावरान असतो हिरवागार.
हं.
हे आपण दोन्ही चांगलं. कधी आपल्याला नाही वाटलं भाज्याची आवड कमी खाल्लं जातं, त्याला नुसतं आपण भिजवून दुसऱ्या दिवशी थोडं फोडणी देऊन उकळून कांद्याने करून खाल्लं नुसतं, म्हणजे पोळीबरोबर खाल्लं तरी चालतं, ब्रेड आणि याच्याबरोबर बी आपण उसळीसारखं खाल्लं तर हेल्थसाठी बी आणि पौष्टिक आहे. ते एकशे साठ रुपये किलो हिरवा हरभरा. हा काळा वाटाणा, हा काळा वाटाणा हा बी म्हणजे गावरान आहे.
हं.
ह्याच्या बी उसळीला याला आपण छान जे कडधान्य माझ्याकडे सगळे प्रकार असतो.
हं.
तर बघा, ही काळ्या घेवड्याची डाळ आहे, जे पूर्वी आपल्याला घरी भरडायला लागायचे, आता आता तयार भेटायला लागली, मार्केटमध्ये यायला लागलेली आहे. हे काळ्या घेवड्याची डाळ आहे, हे बी आपण वापर करू शकता. <clears throat> याच्या सध्या भाव एकशे चाळीस रुपये किलो आहे.
हं.
तर कधी आपण आला तर आपण याच्या घेऊ शकता. हे बी आपल्याला छान याच्या वरण भात उसळीला याचा आपण करू शकता. त्या काय तर आता सीझन सुरू झाला.
हं.
आता हे सांडगे, सांडगेला मटकी डाळ. आता मटकी डाळ आपण हे बघितले ना, तर बघा गावरान मटकी डाळ आहे. तर आपण वस्तू बघितली की लक्षात असतं तुम्हाला, याला निवडावं लागत नाही, याच्यात गारखडे काही नाही.
हं.
आपण सांडगे करायचे तर सांडगेचे आपण अशा पद्धतीने देतो की एक किलो मटकी डाळ, त्यात पाव किलो हरभरा डाळ.
हं.
तर काही ना असं वाटतं तर मटकी डाळ एक, हरभरा डाळ पाव, मूग डाळ पाव, ह्याप्रमाणे बी सांडगे बनवू शकता. आणि याचे सांडगे जेव्हा बनवता, ही गावरान मटकी डाळ असतात जे वर्षभर असे सॉफ्ट राहतो, म्हणजे कडकपणा राहत नाही, जे आपल्याला तुम्हाला कधी काळजी नसते.
हं.
आणि साफ असल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारे तुम्हाला नाही, नाही तर काय होतं की साफ नसली तर मग सांडगे बिघडून जाते किंवा नसते, असे प्रकार या गावरान मटकी डाळमुळे होत नाही.
हं.
आणि हे डायरेक्ट एवढं सफाई करून येत असतं की तुम्हाला कुठल्याही प्रकारे बघा आपण बघितलं तर एक सारखं कुठले म्हणजे खडामाती काय किंवा आपण म्हणतो ना गारखडे वगैरे असं काही प्रकार तुम्हाला याच्यामध्ये दिसणार नाही. तर कधी आपण आता सीजन सुरू झालं आहे म्हणजे <clears throat> सांडगे, पापड, उडीद डाळ बी सुद्धा असते, पापड पीठ बी असतं.
हं.
त्यात आपल्याकडे असं आहे की आपण स्वतः उडीद डाळ पीठ असतं, त्यात फक्त आपण पापड मसाला आपल्या कंपनीचे तुम्हाला जे आवड ते टाकून आपण पापड बनवू शकता आणि ते जे एकदम छान पापड होतं.
हम्म.
आणि बाकी रेट कंपनीचे बी आपल्याकडे अवेलेबल असतं. ते पापड, सांडगे, बाकी कुरडे बनवतात, तर कुरडेसाठी बी आपल्याकडे खपली गहू आहे. खपली गहूचे कुरडे एवढी छान होते ना. आता हे बघा, हे खपली गहू आहे. ते खपली गहू कसं आहे, तिन्हीच वापर झालेला आहे. ह्याचे आपल्या लापसी बनवतो, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लापसी याची फारच छान आणि याचं <clears throat> कुरडे बी छान होते.
हम्म.
कुरडे तेवढे सॉफ्ट होते की आपण जेव्हा तळून खातो तर असं वाटते की आपण हे खाल्ले तर अजून दोन तीन खावावे, म्हणजे एवढे प्रकार होते. बाकी दुसऱ्या गावची बी होते, पण खपली गहूची कसं असतं, एकदम तार आणि सॉफ्ट राहतो आणि आपण बाराही महिने ज्याच्यात ठेवली त्याला काही होत नाही.
हम्म.
आणि खपली गहू सध्या रेट शंभर रुपये. आणि हे खपली गहू आता कसं आहे की बरेच लोकांना म्हणजे डायबिटीससाठी गहू दुसरे खाल्ले जात नाही, तर खपली गहूचा वापर करायला सांगतात. ते खपली गहू बी आपण याची पोळी करायला पण वापरू शकता. एकदम क्लीन आणि बघा आणि ऑर्गेनिक आहे. याला आपल्या वस्तू तुम्हाला वापरायला बी एकदम छान.
हम्म.
कधी आपल्या इथं हे आपल्याकडे बाराही महिने अवेलेबल असतं, तर आपण खरेदी करू शकता. कडे झालं तर आपल्याकडे बघा फ्रायम, शेवई, कुरडई, पापडी सगळे तयार असतं. पोहेचे मिरगुंड आहे, हे बघा, हे पोहे मिरगुंड हे बी फार छान. हे बी आपले कोकण साईडचे तिकडनं येणारे वस्तू आहे.
हम्म.
असे सगळे म्हणजे ते बी आहे. उपासाचे बी तुम्हाला जे आहेत त्याच्यात बी साबुदाणा पापडी आहे, साबुदाणा चकली आहे, <clears throat> वेगवेगळे बटाटे साबुदाण्याचे पापड आहे, असं सगळे तुम्हाला आहे. मसाल्यामध्ये सगळे आहे. कोकम सरबत बघा, हे बी आता सध्या उन्हाळ्यामध्ये चांगलं आहे. आपल्याकडे सध्या आपण योजक कंपनी, दुसरे बी दोन तीन कंपनी, पण योजकच्या कसं आहे, याची क्वालिटी एवढी छान आहे आणि याच्यामध्ये वस्तू नैसर्गिक आणि डायरेक्ट रत्नागिरीकडनं येणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे सध्या थंडीमध्ये आपल्या गरमीमध्ये कसं याचा वापर फार छान, म्हणजे आपल्याला कोकम सरबत दोन्ही रीतीनं फार चांगलं म्हणजे गुणकारी आहे. तर आपण कधी याच्यामध्ये माझ्याकडे आवळा सरबत, पन्ने सगळ्यात मिळतं.
हम्म.
सगळ्या प्रकारचे डाळी, कडधान्य, त्यानंतर पिठं सगळी उपासाची पिठं बी आपल्या बघा समोर राजगिरा पीठ वगैरे पीठ ते असतं.
हम्म. हम्म. हम्म.
आपण डाळी बघितले, बाकी जिरं मोहरी तर मसाल्याचे झालेले ते झाले, चहा, लोणची, त्यानंतर साबण, ते खोबरं किस आणि हिंग, त्यानंतर पूजेचे वस्तू बघा सुपारी हे आणि पूजेचे सगळ्या वस्तू बघा, वाती विती म्हणजे पूजेच्या आपल्याला लागणाऱ्या वस्तू जे आहेत ते तीळ, सातू सगळं टोटल आपल्याला म्हणजे आपल्या लिस्ट असं फक्त घेऊन यायचं.
हम्म. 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 हम्म.
त्याकडे तांबडे तीळ, सातू, साडी लाया, ग सगळ्या वस्तू आपल्याकडे पूजेच्या लागणार असतात. म्हणजे आपलं एकच छताखाली सगळ्या वस्तू आपल्याला भेटून जातं. आपल्याला असं नाही की वेगळं कुठंतरी जावं, तर आपण कधी आला तर आपल्याला भेटू शकतं.
हम्म
आणि माझ्याकडे हे जे आहे पूजेचं साहित्य ते आहे ते सगळं बाराही महिने.
हम्म
आणि माझ्याकडे दोन्ही प्रकार आहे, कारण आपले तांबडे तिळे ते आहे, हवनाला लागतं, म्हणजे जे कुठलीही पूजा असू द्या, सत्यनारायण पूजा असू द्या, गणेशाच्या असू द्या, कुठले आपल्याकडे घरात कार्यक्रम असतात, हळदी कुंकू असतं, लग्नाचे आहेत, तर आपलं सगळं <clears throat> साखरपुडा करायचं तर सगळं त्यात खोबरं, वाटी, खारका, बदाम, सुपाऱ्यापासून सगळ्या वस्तू आहेत.
हम्म हम्म
आणि आपल्याकडे ते आहे ड्रायफ्रूट्स, मसाले, ते ड्रायफ्रूट्स बी सगळे माझ्याकडे, म्हणजे मला काजू, बदाम, खजूर, खजूरमध्ये माझ्याकडे चार प्रकार आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये अप्रतिम क्वालिटीचे बी आहेत की जे चारशे रुपये किलो आहे, सहाशे रुपये किलो आहे, असे खजूरचे प्रकार आहेत.
हम्म
सुकामेवामध्ये बी सगळ्या वस्तू आहेत. त्यानंतर तूप आहे, तूपमध्ये बी माझ्याकडे गोवर्धन आहे, ते आहे, एसेन्स, ते सगळं.
हम्म
ते आपल्या कधी आपण दुकानात आलो तर एका दुकानामध्ये आपल्याला सगळ्या वस्तू तुम्हाला इकडं भेटून जातात.
हम्म
म्हणजे कसं आहे कसं की आपल्याला तीन चार ठिकाणी फिरावं लागतं, तसं नाही. जे आपण खरेदी करायला आपण डाळी, कडधान्य, गहू, तांदूळ, ड्रायफ्रूट्स, मसाल्याचे वस्तू, पूजेचे वस्तू, असं सगळं माझ्याकडे असतं. जे उदबत्ती, कापूरपासून तुम्हाला सगळं आपल्या दुकानामध्ये भेटून जातं. तर तुम्हाला असं बाहेर कुठं जास्त फिरता नाही.
हम्म
आणि त्यामध्ये बी माझ्याकडे मसाल्यामध्ये बी चहा मसाला जे आपण स्वतः बनवतो ते बी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे चहा मसाला आहे. हे चहा मसाला जो आहे तो आपण स्वतः बनवतो. ह्याच्यामध्ये जे आहे ते त्याच्यामध्ये सुंठ, हिरवी विलायची, लवंग, दालचिनी, जावंत्री आणि जायफळ असं सगळ्या वस्तू टाकल्या जातात.
हम्म
आणि त्यानंतर आपण जे जे चहा बनवतो तर चहामध्ये आपण थोडं टाकलं तर चहाला एवढं म्हणजे चहा न पिणाऱ्याला वस्तू असं नाही, आपण थोडी चहा घ्यावं.
हम्म
आणि ह्याच्या मस आपण वापर दूधमध्ये बी करू शकता, एवढंच छान आहे. फक्त आपण ह्याच्यात बघा, आपण सुगंध बघा ना, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल बघा, म्हणजे आपण एवढं लक्षात येईल की आपण एवढं छान वस्तू आहे.
हम्म हम्म सुपर है. हम्म
आणि हे जे आहे माझ्याकडे बारा महिने अवेलेबल आहे. आपल्याकडनं इकडनं लोकं घेऊन जातात की स्पेशली की ज्याचे तुम्हाला बेस्ट असतं. आणि याच्या काही वस्तू कसे एक आपल्या मते आयुर्वेदिक जुनं ते दोन्ही, आणि याचे तुम्ही काढामध्ये बी सुद्धा उपयोग करू शकता. काय वेळेला आपल्याला वाटतं तर काढामध्ये बी टाकलं आणि आपल्या आलं वगैरे किसून बी टाकून आपण काढा करायचा असेल तर त्याप्रमाणे बी याचा वापर करू शकता.
हम्म
तर साठ रुपयाला शंभर ग्राम, सोळाशे रुपये किलो आहे.
हम्म क्या हम्म
तुम्हाला पॅकेट आपल्या पन्नास ग्रामच्या बी असतं असं आपल्याकडे.
हे बघा, हे चहा मसाला पन्नास ग्राम ऐंशी रुपयाला.
हम्म
म्हणजे आपले जे किलो भाव आहेत ना, आपण तेच भाव ठेवले आहेत. असं नाही काय वेळेला काय होतं की किलोचे भाव वेगळे आणि पन्नास ग्राम, आपण तसा फरक नाही ठेवला, कारण आपले येणारे गिऱ्हाईक किती घेते ते आपण मनात नाही धरत.
हम्म
आपण काय बघतो की आपल्याकडे येणारे गिऱ्हाईक की किती घेऊ द्या, पण त्यांना योग्य भावात आपल्या देणं आमच्या कर्तव्य आणि आपण तेवढा प्रयत्न करतो की नाही चांगला वस्तू आणि योग्य भावात मिळावं, की ज्यांना गिऱ्हाईकाचं समाधान आणि विश्वास दोन्ही आपलं टिकून राहावं, या पद्धतीने आपल्याकडे असतं.
हम्म हम्म
तर आपण कधी हे वापर करू शकता आणि चहा मसाला आपण बारा महिने वापर करू शकता. आता अभी रमजान ईद आ रही है तो अपने दुकान पे सब तरह के खजूर और सूखा मेवा जो अपने को लगता है, सेवई, काजू, बादाम, चारोली, कस्टर्ड पाउडर, एसेंस, घी, पुलाव के लिए जो अपना मसाला लगता है वो, उपटन, साबुन, फरद खजूर, लच्छा सेवई जो आप, आप खास जो यूज़ करते हैं सेवैया के लिए, तो ये सब चीज़ें और ये अपना पूरा लिस्ट है. आप हमेशा आप आते हो, आपको तो पता ही है, अपने दुकान पे ये लिस्ट और रेट के साथ रहता. आप ज़रूर पधारिए, आपको रिजनेबल रेट में और अच्छी चीज़ आपको मिलेगी.
Thank you for watching. मिलते हैं गाइज नेक्स्ट वीडियो में. ऐसे वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर दीजिए गाइज. यहाँ पे वन टाइम ज़रूर विजिट करना, हमने पूरा डिटेल वीडियो बनाया है. यहाँ पे अच्छी क्वालिटी के मिर्च मसाले, गेहूँ, चावल सब कुछ मिलने वाले हैं और एक सौ दस साल पुराना इनका बिजनेस है, तो वन टाइम यहाँ पे ज़रूर विजिट करना, आप, आपको यहाँ पे सब कुछ मिलने वाला है. Thank you for watching.